नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या SaathPustakanchi या मराठी वाहिनीवर. आज आपण The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाचा अध्याय चौथा ऐकणार आहोत. अध्याय चौथा, प्राचीन काळातले मानसिक उपचार. लेखक सांगतात, मनाने उपचार करण्याची शक्ती ही आजची नवलाई नाही, तर हजारो वर्षांपासून लोक ही शक्ती वापरत आले आहेत. प्राचीन संस्कृतीमध्ये इजिप्त, ग्रीस, हिंदुस्थान, रोम आणि इतर अनेक देशांत मनाची शक्ती ओळखून तिचा वापर रोग बरा करण्यासाठी केला जात असे. प्राचीन लोकांना ठाम विश्वास होता की मन आणि शरीर एकमेकांशी खोलवर जोडलेले आहेत. मानसिक प्रार्थना, शक्तिशाली विश्वास, मंत्र आणि ध्यान हे शरीरातील रोग दूर करू शकतात. तेव्हा वैज्ञानिक तंत्रज्ञान नव्हते, म्हणून ते मनाच्या शक्तीवर अधिक विश्वास ठेवत. आज विज्ञान वाढलं आहे, परंतु मनाची शक्ती आजही तितकीच प्रभावी आहे. प्राचीन संस्कृतीमध्ये मंत्र, प्रार्थना, पवित्र ध्वनी, देवतेचे नाव या सर्वांचा वापर उपचारासाठी होत असे. विश्वास, भावना आणि शांत ध्यानस्थिती या गोष्टी अवचेतन मनावर खोल परिणाम करत. अशा प्रार्थनांनी किंवा मंत्रांनी ताण कमी होत, मानसिक शांतता निर्माण होत आणि शरीर स्वतःला बरे करू लागे. प्राचीन काळात लोक रोग दूर करण्यासाठी आजार शरीरातून बाहेर पडतोय अशी मानसिक प्रतिमा तयार करत. आज विज्ञान मान्य करतं की कल्पनाशक्ती शरीराच्या पेशींवर परिणाम करते. प्राणायाम, मंत्रचिकित्सा, योग, ध्यानाद्वारे भावनांवर नियंत्रण या गोष्टी शारीरिक आणि मानसिक रोगांवर प्रभावी ठरत होत्या. अवचेतन मन ज्या गोष्टींवर विश्वास ठेवतं त्या गोष्टी शरीरात आणि जीवनात प्रकट होतात. उपचार होत असलेले दिसतात, कारण मन शांत होतं, ताण कमी होतो, रक्ताभिसरण सुधारतं, शरीर स्वतःला बरे करू लागतं. सकारात्मकविचार रोगराईशी लढतात. हे सर्व अवचेतन मनाच्या निर्देशांमुळे घडतं. आजही प्राचीन उपचार चालतात, पण नाव नवीन आहेत. आज याला म्हणतात mindfulness, positive affirmations, visualization therapy, psychosomatic healing, hypnosis. पद्धत बदलली, पण तत्व अगदी जुनीच आहेत.
या अध्यायाचा मुख्य संदेश असा की प्राचीन उपचार पद्धती मनाची शक्ती ओळखून केल्या जात होत्या. अवचेतन मनाला तीव्र श्रद्धा, कल्पनाशक्ती, प्रार्थना आणि शांत मन हवे असते. योग्य मानसिक स्थिती मिळाली की शरीर स्वतःवर उपचार करतं. मनाच्या शक्तीने आजारही बरे होऊ शकतात, हे विज्ञान आजही स्वीकारतं. तर मंडळी, हा अध्याय कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. SaathPustakanchi या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या अध्यायासोबत. धन्यवाद.